नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अशोक तोडकर, Todkar Havaman Andaj. आजचा जो व्हिडिओ आहे हा आपण हा अपलोड करतो आहे कारण की आजपासून शिवजयंतीपासून आपला जो लाईव्ह प्रणाली आहे ते आपण पूर्णपणे बंद करतोय. तर मित्रांनो, आपण ही जी माहिती आहे, जो पाऊस येणार आहे सव्वीस सत्तावीसला, बरेचसे तज्ज्ञ देखील त्याबद्दल बोलत आहात आणि व्हिडिओच्या माध्यमातून आपण हा जो लेखाजोखा आहे, ह्या हवामानाची काय जी काय अपडेट आहे ती तुम्हाला नकाशासह देखील दाखवणार आहोत. पण तत्पूर्वी अवघ्या दोन मिनिटांमध्ये आपण काही सांगण्याचा प्रयत्न देखील करूयात. मित्रांनो, सव्वीस सत्तावीस अठ्ठावीसला जे वातावरण बनतं आहे याचा फटका दक्षिण महाराष्ट्र तसेच पश्चिम महाराष्ट्रात बिलकुल नाहीये. फक्त ढगाळ वातावरण वगैरे अशी कंडिशन घडणार आहे सव्वीस सत्तावीस अठ्ठावीसच्या दरम्यान. मात्र दोन तीन मार्चला पाऊस येतो आहे, तो कोणत्या भागात येतोय आणि सव्वीस सत्तावीसला कोणत्या भागात येणार आहे याची देखील आपण माहिती लगेच व्हिडिओच्या माध्यमातून पाहूयात. आता नकाशाच्या माध्यमातून ही जी काही सिस्टीम आहे, आता ही जी तारीख आहे पंचवीस तारीख आहे, सकाळचे सहा या वाजल्यापासून आपण हे मॉडेलचं चित्रीकरण करतोय. तर राज्यामध्ये वातावरणाला जी सुरुवात होणार आहे सव्वीस पंचवीस सव्वीसच्या नंतर, तर ती कुठे आणि कोणत्या भागात जास्त प्रभाव दाखवू शकते हे आपण आता ग्राफिकच्या माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न करूयात. ठीक आहे, तर <clears throat> ही जी सिस्टीम आहे, ह्या ज्या गोष्टी आहेत ह्या तुम्हाला डायरेक्टली मॉडेलचे चित्रीकरणासुद्धा दाखवू शकतो. तर मित्रांनो, आता नागपूर, चंद्रपूर, गोंदिया, यवतमाळ तसेच अकोला, अमरावतीच्या भागापर्यंत हा पावसाचा जो आपण इथे बघू शकता, मी इथे मार्किंग करतोय, इथल्या भागामध्ये ह्या रडारवरती हा पाऊस येण्याचे चान्सेस आहेत, म्हणजे इथपर्यंत हा मजल मारू शकतो. तर हे कुठपर्यंत जोर दाखवू शकतं, कुठपर्यंत याची तीव्रता आहे हे देखील आपण पाहणारच आहोत. तत्पूर्वी आपण डायरेक्टली महाराष्ट्राचाच नकाशा ओपन करूयात, म्हणजे सगळ्या गोष्टी स्पष्ट होतील. ठीक आहे, तर आता महाराष्ट्राच्या किनवट परिसरामध्ये, अमरावती परिसरामध्ये, नागपूरच्या, गोंदियाच्या तसेच चंद्रपूर, हिंगणघाट, वर्ध्याच्या बाँड्रीवरती, बाँड्रीलगतच्या भागांना ह्या रडारवरती हा पाऊस दाखवतो आहे. तर मग याची जी कंडिशन आहे, याची जी तीव्रता आहे, कुठल्यापर्यंत भागापर्यंत जाऊ शकते हे देखील आपण पाहणारच आहोत. तर मॉडेलचं चित्रीकरण चालूच आहे. तर दक्षिण महाराष्ट्रामध्ये सुद्धा काही ठिकाणी पावसाची शक्यता दिसते आणि सत्तावीस अठ्ठावीस पंचवीसच्या नंतर म्हणजे सव्वीस सत्तावीस हे दोन ते तीन दिवस आपण अठ्ठावीस तारखेपर्यंत धरूयात. हे तीन दिवस ह्या भागामध्ये अमरावती, अकोला, नागपूर, चंद्रपूर, किनवट परिसर, नांदेड परिसर पण धरूयात, काही प्रॉब्लेम येणार नाही आहे. कदाचित वारे थोडेसे अलीकडे बी येऊ शकतात. याच मॉडेलचा हा चित्रीकरणाचा फटका आहे. तर आता ह्याच कालखंडामध्ये आता बाकी जण जे करतात आपल्याला कमेंट, जसे की नागपूरवाले असतील, सॉरी नाशिक असतील, मालेगाव असतील, शहादा परिसर असेल, कोल्हापूर वगैरे, सातारा, बीड, जालना परिसर असेल तर यांनी काळजी करायचं कारण नाही. ते मी पहिलेसुद्धा सांगतोय, आतासुद्धा सांगत आहे. तर ह्याच माध्यमातून आपण हा व्हिडिओ बनवत आहे. ठीक आहे. तर अठ्ठावीस तारखेला परत एकदा चंद्रपूर, रायपूर, गोंदियाच्या भागामध्ये थोडंसं हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता संभवते. तीव्रता वाढू देखील शकते, कारण की उन्हाचा जो पारा आहे हा बत्तीस ते पस्तीस सेल्सिअस अंशाच्याही पलीकडे जाण्याची शक्यता दाट आहे. त्यामुळे नागपूर, गोंदियाच्या भागात गारींचाही वर्षाव होतोय की काय असा सुद्धा मॉडेल व्यक्त करत आहे. तर आता एक तारखेला काय होते पाहूयात. एक दोन तारखेला जो <clears throat> तेलंगणाचा भाग असेल या भागामध्ये गारपिटीचा रडारवरती दिसते. आता गारपिटीचे संकेत जे दिसत आहेत मॉडेलवरती ते ह्या स्वरूपाचे असतात बघा. काही इथे दिसतात, काही ठिकाणी इथे पण दिसत आहेत, चंद्रपूरच्या पण काही भागामध्ये दिसत आहेत. तर ही गारपीटचे संकेत आहे. तर ती तारीख आहे दोन मार्चमध्ये. तर हा सुद्धा पाऊस दोन तीन तारखेचा जो काय असेल तो हा देखील महाराष्ट्राकडे रिटर्न वळतो की काय हे देखील पाहायला आपण सुरुवात करूयात. <clears throat> तर बघा याच कालखंडामध्ये काही हिंगोलीच्या भागात हलक्या सरी पडू शकतात, तर काही चंद्रपूरच्या भागामध्ये पावसाची शक्यता आहे, लातूरच्या पण परिसरामध्ये पावसाची शक्यता आहे. पण वाऱ्याने जर जोर दाखवला तर हा इकडे ह्या सुद्धा साईडला मजल मारू शकतो, म्हणजे अमरावती असेल, अकोला असेल, छत्रपती संभाजी नगर असेल. तर त्यामुळे सांगतोय हा देखील पाऊस येणार आहे तो पूर्व विदर्भातच मजल मारणार आहे, पूर्व मराठवाड्यातच मजल मारणार आहे. आणि अरबी समुद्राकडनं सुद्धा कोल्हापूर, सोलापूरच्या भागामध्ये बाष्प घेऊन आल्यामुळे ढगाळ वातावरण देखील होऊ शकतं. तर मित्रांनो सहा तारखेपर्यंत राज्यातल्या लातूर परिसरामध्ये, किनवट परिसरामध्ये, चंद्रपूर परिसरामध्ये, अकोला, अमरावती परिसरामध्ये, हिंगोलीच्या पण आणि परभणीच्या पण भागामध्ये हलक्या सरी पडू शकतात. कदाचित एक दोन जिल्हे कमी घेईल किंवा वाढू देखील शकतात. आपण हे चित्रीकरण मॉडेलनुसार दाखवतच चालणार आहोत. फक्त लाईव्हमध्ये काय होतं, आपण एक अर्धा घंटा तुम्हाला सांगतोय पण तुम्ही व्यवस्थित ऐकत नाही, म्हणून तो आपण लाईव्ह बंद केलेला आहे. तर एक ठळक सांगायचं म्हटलं मित्रांनो, तर जो पाऊस येतोय पंचवीस, सव्वीस, सत्तावीसला तो देखील याच भागामध्ये आहे आणि जो नंतर देखील येतोय तो देखील ह्याच भागामध्ये आहे, हे स्पष्ट दिसतं आहे. आणि हा जो भाग आहे तुम्हाला मॉडेलवरती दिसतोच आहे नांदेड वगैरे भागामध्ये, तर या भागामध्ये जो प्रभाव आहे इथे पडणार आहे. गारपीट वगैरे काही गोष्टी असतील तिथपर्यंत होऊ शकतात, त्याचाही व्हिडिओ आपण एक दोन दिवसानंतर देतच चालू. पण तुम्ही सगळ्यांनी हा व्हिडिओ देखील शेअर करायचा प्रयत्न करा. लाईक तर कोणी करतच नाही, नाही केलं तरी काही प्रॉब्लेम नाही, पण करत चला, एवढीच माझी विनंती असेल. तर मित्रांनो धन्यवाद.